आहे ते शोधायला तिन्ही गट जमल्यानंतर तो चौथा रस्ता शोधला जाणार आहे आणि मग हा चौक निर्माण होणार. तर अशा तिढ्यावर आपण सगळे आलेलो आहोत. त्यामुळं मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा आपण मार्ग शोधन म्हणूया, मार्ग शोधायला आपण सगळे आलेलो आहोत. फक्त सुरुवात त्यांनी माझ्या हातात माईक याच्यासाठी सोपवलेला आहे की जसं तो म्हणाला की एका अर्थाने आम्ही 40 वर्ष एकत्र चांगल्या अर्थाने शेवटचे 40 वर्ष जी आहेत ते आम्ही एकत्रित वाढलेलो आहोत. एकत्रित चित्रपट, साहित्य, कला, माणूस, नातं या सगळ्या गोष्टींमधला आनंद आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. आता ते मला त्याच्या एका आता दोन त्यांनी सांगितलं लॉकडाऊनच्या काळामध्ये त्यांनी जे काही लिहिलं किंवा त्याच्या आजाराच्या काळामध्ये पण त्यांनी एक कादंबरी लिहिली, त्याचा नायक ती कादंबरी त्याच्या वयाच्या 10व्या वर्षी सुरू होते आणि 70व्या वर्षी संपते. तर तसं हा 40 वर्षाचा जे आमचे टप्पे आहेत तो ते सांगत होता ना कथा, तेव्हा मला ते आठवत होतं. आणि आपल्या मराठी माणसांना एकूण माणसांना स्मरणरंजन हा प्रकार खूप आवडतो. म्हणजे आपण नॉस्टॅल्जिक होण्यामध्ये आपला सगळ्यात जास्त आनंद असतो. जसं त्याने एक स्वारगेटचा किस्सा सांगितला की स्वारगेटला, कारण स्वारगेट ह्याच्यासाठी एक पॉईंट होता की मी शहराच्या या भागात राहत होतो, अलीकडच्या भागात, आणि हा कातलच्या दिशेने राहत होता आणि आमचा एक डिवायडिंग पॉईंट हा स्वारगेट होता आणि बस ही एक 35 मिनिटात एक बस यायची. मग मी त्याला सोडायला जायचो त्या बस स्टॉपवर आणि आमच्या गप्पा चालू व्हायच्या आणि पुढची बस यायची आणि फार इंटरेस्टिंग मुद्दा आलेला असायचा, तर जाऊ दे पुढची बस. असं करता करता मी त्याला 7 वाजता सोडायला गेलेलो, अतिशय नाईलाजाने 11:30ला तो शेवटच्या बसमध्ये बसायचा, की कारण डेपोमध्ये झोपायची सोय नव्हती, त्यामुळे त्याला जावंच लागलं होतं. पण त्याच्या आधी म्हणजे हे सगळं आम्ही पुण्यात आल्यानंतर झालं. त्याच्या आधी आम्ही दौंडमध्ये राहायचो, म्हणजे मी दौंडमध्ये राहायचो, हा आधी दौंड तालुक्यातच राहायचा केडगावला, त्याच्यानंतर मग तो बारामतीत राहायला गेला. तर दौंड बारामती अशी एक छान ट्रेन होती. आता छान आणि होती असे दोन्ही शब्द वापरायचं कारण असं की आता ती छान राहिलेली नाही आणि ती तेवढी लहान पण राहिलेली नाही. आता ती मोठी रेग्युलर मोठी आपली ज्याला आपण ब्रॉडगेज ट्रेन म्हणतो तशी झालेली आहे. पण तेव्हा ती खूप छोटी ट्रेन होती, त्याला काही लोक फुलराणी म्हणायचे, काही लोक केकावली म्हणायचे. तर ती अशी डुकडुक डुकडुक चालत जाणं एक तास सव्वा तास जायचं त्याला, आणि जी गाडी यायची तीच माघारी जायची. तर हा मला भेटायला दौंडमध्ये आला, आम्ही गप्पा मारायचो, मी स्टेशनवर सोडायला जायचो. अनेक वेळा असं झालेलं आहे की गप्पा संपल्याने ट्रेन निघते म्हणून मी त्या ट्रेनमध्ये बसून गेलेलो आहे, कारण ती ट्रेन माघारी येणार होती. तर असं ते छान आम्ही सगळं आयुष्य काढलंय. म्हणून बहुतेक हा अग्रपूजेचा मान त्यांनी मला दिलेला आहे की चला आपलं पहिल्या कथेपासूनचा हा वाचक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी सांगितलं शब्द की जसं मी त्याचा मित्र होतो तसं चांगला चांगला मित्र असल्याने मी त्याचा टीकाकार पण होतो. की जसं मी त्याची पहिलीच कथा वाचल्यानंतर मला असं लक्षात आलं की त्या काळाचं फार मोठं नाव, म्हणजे आजही मोठंच नाव आहे ते, की जे राष्ट्रीय पातळीवर नव्हे की ज्याला आपण जागतिक साहित्यामध्ये मोजता येईल असे जे अमृता प्रीतमसारखं नाव आहे ना, तसं इस्मत चुगताई हे जे नाव आहे त्या इस्मत चुगताईच्या कथेमध्ये जो एक काहीतरी एक गोष्ट अशी होती की ती राजनच्या गोष्टीमध्ये मला त्यावेळेला जाणवली होती की जेव्हा ती अतिशय तरुण मुलांनी लिहिलेली पहिली कथा आहे ती, आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलं हे इस्मत चुगताईच्या कथेसारखं काहीतरी घडणार आहे पुढे आयुष्यामध्ये, आणि ते फार खरं ठरलं. म्हणजे ज्या कथा त्या विकसित होत गेल्या आणि तो सगळा प्रवास 300 कथांपर्यंत आहे. आणि ऑनेस्टली मी पण काय 300 पैकी 300 पूर्ण वाचू शकलो नाही, कारण ती ज्या झपाट्याने तो ते लिहित गेला त्या झपाट्याने म्हणजे आपल्या आयुष्यात इतर व्यवधान येतात, मी माझ्या आयुष्यामध्ये काय काय करत गेलो, तर जेवढं रेग्युलराईज होतं म्हणजे पहिली त्याची कथा छापून याच्या आधीच मी वाचायचो, नाही का रजनी, की ती तिची वहीच वाचायचो मी, छापून ती नंतर यायची. तर ते भाग्य मला त्यावेळेला मिळालं. नंतर थोडं आमचं थोडं राहायला पण आम्ही एकमेकांना दूर गेलो, मग छापून आल्यानंतर मी वाचायला लागलो, ऐकायला. त्यामुळे काही कथा माझ्या म्हणजे मी असं क्लेम करू शकत नाही की मी 300 पैकी 300 कथा त्याच्या वाचल्या, पण बहुतांश कथा वाचल्या, बहुतांश कथांवरती चर्चा झाल्या, गप्पा झाल्या. आणि नंतर हा शेवटचा सिनेमा टप्पा की ज्याच्यावरती झालेले सिनेमे पाहिले. ज्या वेळेला सवालवर एक टेलिफिल्म तरी करावी ॲटलिस्ट एक तासाची, असं ज्या वेळेला म्हणजे माझ्या जनरेशनला वाटत होतं, म्हणजे माझी जनरेशन म्हणायचं कारण ते मलाही वाटत होतं त्यावेळेला एक रजनीश भोळे नावाचा मनुष्य जो जळगावमध्ये जन्माला आलेला आहे आणि मुंबईत तो अमोल पालेकर किंवा सई परांजपेबरोबर काम करतो, त्यालाही ते करावंसं वाटत होतं. या त्या जनरेशनला त्याच्यामध्ये असं वाटत होतं याच्यामध्ये सिनेमा आहे, याच्यामध्ये चित्रपट आहे, याच्यामध्ये काहीतरी ऑडिओ व्हिज्युअल सेन्सेशन आहे, स्ट्रीमिंग आहे. मग त्याला तुम्ही फॉर्मॅटला काही वेगळी नावं देऊ शकता. ते आज तागायत ऑन the contrary ते गारूड असं वाढत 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 गेलेलं आहे. आणि जसा आज मराठी चित्रपट कलेचा, मराठी चित्रपट व्यवसायाचा पट विस्तारला गेलेला आहे, तसं त्याचं महत्त्व जास्त मोठं झालेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण एखादं छोटं चित्र बघतो त्याच्यामध्ये एखादी गोष्ट आपल्याला दिसते की ते एका चित्रामध्ये एक छान फूल आहे, पण जेव्हा ते मी मिनिएचर बघतो ते खूप छोटं दिसत असतं. पण जेव्हा ते मी मोठ्या वाईड स्क्रीनवर बघतो तो त्याचं इम्पॉर्टन्स जास्त झालेलं असतं मला की अरे हा जो छोटा पॉईंट तिथं जो होता ना तो अख्खी फ्रेम होल्ड करतोय, ती एवढी मोठी होल्ड फ्रेम कारण ती आणखी त्याची स्ट्रेंथ वाढलेली असते. तसं त्याच्या कथांचं आता झालेलं आहे की त्या कथा खूप बस सुरुवातीच्या काळामध्ये राजन खान या नावाने लोकांनी जेव्हा लक्ष वेधून घेतलं आणि जे आपल्याकडं एक चौकसपणा असतो की परत तो राजन आहे पण तरी खान आहे, हा तो त्याचं लिखाणाचा दर्जा काय याच्या आधी त्याच्या नावाबद्दलची नेहमी हे व्हायची. मुळात त्याच्यामुळे एक आणखी ॲडव्हान्टेज झालं की ते नाव लोकांच्या लक्षात कायम राहिलं. आणि खान या शब्दाला बॅलन्स करणारं त्याच्या कथेमधलं पहिल्या काही प्राथमिक जे सुरुवातीच्या कथा होत्या त्याची जी पार्श्वभूमी होती किंवा त्याच्यामधलं जे अनुभव विषय होतं ते मुस्लिम होतं. आणि ती खरं म्हणजे मराठी साहित्याला फार मोठं कॉन्ट्रीब्युशन होतं. म्हणजे मराठीमध्ये मुस्लिम पार्श्वभूमी असलेलं आधी लिहिलं गेलं नव्हतं का? ते गेलेलं होतं, लिहिलं होतं, पण ते तसा तो प्रभाव क्षीणच होता.
ज्याला आपण म्हणता येईल की बा हा एक वेगळा प्रवाह निर्माण झाला. आजही तसा फार मोठा झालेला नाही, कारण बघण्याची दृष्टी जी असते म्हणजे त्या दलितांमधनं दलितांनी स्वतःविषयी लिहिणे आणि इतरांनी दलितांविषयी लिहिणे, मुस्लिमांनी स्वतःविषयी लिहिणे आणि इतरांनी मुस्लिमांविषयी लिहिणे. आणि मुळात आता एक अभिराम भडकमकरांची कादंबरी आली या विषयावर. तर हा विषय आपल्या चर्चेचा आत्ताचा नाही, साहित्य हा तर अजिबातच नाही आणि मुस्लिम साहित्य हा नाहीच आहे, पण त्याही वेळेला ह्याच्यामध्ये युनिकनेस जो होता त्याच्यामुळे ते ओढलं गेलं. आणि नंतर सर हळूहळू जेव्हा आपण पुढे जातो तर असं लक्षात येतं की विषय फक्त पुढे त्याचे पट बदलत गेला, त्याचा काय म्हणता येईल, त्याचा पट विस्तारत गेला, त्याच्या कथांमधला अनुभव विश्व, त्याच्या कथांमध्ये दिसणारा जो परिसर तो पुढे बदलत गेला. आणि असं नंतर हळूहळू आपल्या लक्षात आलं की अरे आधीच्या कथा मुस्लिम वाटल्या का, तर त्यातली माणसं मुस्लिम होती, पण ही कथा माणसांची आहे असं हळूहळू आपल्याला लक्षात आलं. आणि ही खरं प्रोसेस असते. आज जेव्हा आपण जागतिकीकरणाचा उंबरठा ओलांडल्यानंतर आज आपण फार इझिली, म्हणजे फार पूर्वी मला इराणी सिनेमा बघायचा आहे, मला कोरियन फिल्म बघायची आहे, मला इम्प्रेशनिस्ट जो असा असलेला एक काही फ्रेंच सिनेमा बघायचा आहे, तर हे आपलं फार सोपं झालं आता, फार आधी खूप अवघड होतं. तर तसं आत्ता असं लक्षात येतं की ज्याला आपण म्हणतो ना की ते मोस्ट ग्लोबल काय असतं की ते मोस्ट लोकल आहे, तर ते मोस्ट ग्लोबल होऊ शकतं. याचं कारण या सगळ्याला सांधणारी गोष्ट जी असते तो माणूस असतो. त्यामुळे माणसाचे बेसिक इन्स्टिंक्ट असतात, त्याच्या माणसाच्या बेसिक भावना असतात. तर मग आज आपल्याला असं कळतं की ज्या कथेला आपण सुरुवातीला मुस्लिम कथा हे लेबल दिलं होतं, कारण लेखकाचं नाव खान होतं आणि त्यातले पात्र मुस्लिम होती, पण हळूहळू जसं पुढच्या कथा येत राहिल्या, मग इतर सगळ्या परिवेशामध्ये आपण ती कथा नव्याने बघायला लागलो, असं लक्षात आलं की त्या कथा माणसांच्या आहेत. त्यावेळेला त्या फक्त मुस्लिम कथा यासाठी वाटल्या की त्याचा लेखक मुस्लिम होता किंवा त्याची पात्र बहुतांश मुस्लिम असायची म्हणून. पण जसजशा त्याच्या कथा पुढे जात राहिल्या तर मला असं वाटतं की तो एक माणूसपणाचा प्रवास जो आहे तो घडत गेला. आणि तो ऑब्व्हियसली दोन कारणांनी तो फार स्वाभाविक आहे. याचं कारण लेखकाचा अनुभव विश्व विस्तारत जातं, त्याचा अनुभव, तो अनुभव घेत राहतो नवीन नवीन, त्याची समज वाढत राहते, त्याचे जे जगाचे संदर्भ आहेत ते वाढत राहतात. अशा प्रकारे तो स्वतः विकसित होत असताना त्याची कथा विकसित, त्याचं साहित्य विकसित होत जाणं ही फार स्वाभाविक गोष्ट आहे. की कलाकाराच्या बाबतीत पण ती कायम घडतच असते, घडावी अशी अपेक्षा पण असते. तर त्याप्रमाणे राजांची कथा की जी पूर्वी मुस्लिम कथा म्हणून लेबल केली गेली, ती पुढे माणसांची कथा या मोठ्या युनिव्हर्सल लेवलपर्यंत पोहोचलेली आहे. आणि म्हणून त्यातला दिसणारा सिनेमा हा आधी मला फक्त हा काहीतरी इंटरेस्टिंग आहे सिनेमासाठी असं जे वाटत होतं, आज तो हा माणूसपणावर भाष्य करणारं काहीतरी जागतिक विधान आहे.
या प्रवासाचा हा सगळा पट आहे जो आपण या गेल्या 40 वर्षाचा म्हणू. मी अगदी थोडक्यात करून सांगण्याचा प्रयत्न केला की एक अतिशय पर्सनल वाटणारी गोष्ट जी होती आज ती या लेवलपर्यंत गेली. याचं कारण पट विस्तारला असला, जग उलटं छोटं झालेलं असतं, त्यातून मग त्याचे एकमेकांच्या लिंक्स आपल्याला सापडायला सुरुवात होती. तर त्यामुळं आज जेव्हा ही कथा माणसांविषयी काहीतरी सांगते आणि तो माणूस मग कुठला जरी असला, त्याची भाषा कुठली जरी असली, आज आपल्याला इराणी सिनेमा आपल्याला आवडतो, कोरियन सिनेमा आपल्याला धरून ठेवतो, याचं कारण आता मराठी सिनेमांविषयी त्यांना असंच होत असणार असं अपेक्षा करतो आणि व्हायला लागलं ते. म्हणजे आता आणि आता OTT वगैरे आल्यानंतर तर ते आणखी सोपं झालेलं आहे आणि जास्त चांगलं पण झालेलं आहे. हे ठीक आहे की सिनेमा फायनली तो लार्जर दॅन लाईफ असेल तर तो थिएटरमध्ये बघायला गंमत येते आणि मग OTTवर त्याची मजा येत नाही. आता राधे तुम्ही घरात बघितला काय आणि ते थिएटरला जाऊन बघितला काय, दोन्हीकडे तेवढीच निराशा येणार आपल्याला. सो तो भाग वेगळा. पण ते फार चांगली झालेली गोष्ट की काही वेळेला आपत्तीतनं काही चांगल्या गोष्टी येतात. तुम्हाला असं करोनाने आपल्याला दिलेली खूप चांगली गोष्ट ही की हा OTT platform develop झाला. नाही तर OTT हा पूर्वी फार इलिट क्लासचं मीडियम होतं. फार जी लोक असं फार वर्ल्ड सिनेमा वगैरे विषयी चेहऱ्यावरच्या रेषा न हलवता बोलण्याची जिथे अट असते तिथे बोलत राहतात आणि शक्यतो ते कोल्ड वर्ल्डसारखं कम्युनिस्ट लोकांसारखं एकमेकांना कार्ड्स पास करायचे, त्याप्रमाणे तो सिनेमा एकमेकांना दिला गेला जायचा. आता तो फार इझिली आपल्याला सोपा झालेला आहे. म्हणजे आणि हे खरं सांगायचं ना की हे जे काम आज तंत्राने केलं, माध्यमांनी केलं, ते पूर्वी संतांना आणि तत्वज्ञानांना करावं लागायचं. म्हणजे हो खरंच आहे. म्हणजे आपण ज्ञानेश्वरांचं महत्व आपल्याला काय आहे की त्यांचे किती उपकार आपल्यावर आहेत. किंवा ज्ञानेश्वरांना संत म्हणायचं, कवी म्हणायचं हा भागच आला की वृत्तीने आणि त्यांच्या चारित्र्याने ते संत जरी असले तरी ते लेखनाने ते कवी आहेत बेसिक आपले मराठी. आणि मी तर आता असं पण सांगेन की ते मी पुढं आणखी विस्ताराने सांगेन, आता ओघाने आलंय म्हणून सांगतो. मला तर जसं आपण आद्य कवी म्हणून आपण जसं त्यांच्याकडे बघू शकतो, तर मी तर ज्ञानेश्वरांकडे ना आद्य पटकथाकार म्हणून बघतो त्यांच्याकडे. तुम्ही विचार करा ना की ज्ञानेश्वरी काय आहे?
हं.
गीतेचं आस्वाद्य रूप आहे.
हं.
म्हणजे गीतेमध्ये जे काय तत्वज्ञान सांगितलेलं आहे, गीतेमध्ये काय जीवन भाष्य आहे, गीतेमध्ये जे जे काही आहे त्याचं सार त्याने आपल्याला सोपं करून ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. म्हणजे पटकथाकारांनी काय करायचं असतं की जर 800 पानांची कादंबरी असेल आणि मला सिनेमा जर 2 तासाचा करायचा असेल तो त्याला आपल्याला त्याच्या पद्धतीने आस्वाद्य किंवा आपण इंग्लिशमध्ये त्याला पॅलेटेबल म्हणू की तो सहज देता येईल, अशा पद्धतीने ज्ञानेश्वरांनी आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये गीता वेगळा प्रकार आहे ना माझ्या.
नाही, म्हणजे चहा घ्या, म्हणजे सरांनी पण सांगितलं, आधी घेऊन टाका.
ओके ओके बघा सर चहा घ्या. येस.
म्हणजे सर तुम्हाला
हे माझ्या लक्षात आलं, कोण ट्रेन बसला
आणि बरोबर
आणि
मी त्यासाठी म्हणलं
पडणार नाही
नाही म्हणलं.
एक 2 मिनिटात आपण चहाचं, 2 मिनिटं थांबूया.
हो हो हो.
काय चहा घेऊन.
तुम्हाला दोनदा सवय असेल तर घेऊ शकता.
6, 2, 10.
काय? नाही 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 लागत. जिल्हा हा फोन कोणाचा आहे?
आणि आता
हो, चालू आहे.
बघ आणि नसती झोपली तर, झोप नसती आली तर इथे डायरेक्ट मला माझ्या
आवाज.
कोणतं बनवलं इथे चक्रा मारत चालतं.
116 मिळाले ना तरी. 140 मिळाले असते.
मला हा
116वर आले.
माझ्या बाजूला का बसली?
जागी तेव्हा तू जागी होती.
जागी आणि सेम आहे ग
मला 36 मिळाले होते
हो.
10वीला, मी नापास झालो
मला 10वीला 52 मिळाले.
फरक मिळाले ना सगळ्यांना. म्हणजे तुला विषय हुशार आहे, कारण मला म्हणतो त्यावेळेला 63 मिळाले, आधी 36 होते, म्हणजे एक वर्षानंतर.
आणि 6वीचे ना 98 93 लक्षात आहे. आणि 6वीचे मग मी आमच्याकडे ABC लागली होती. मग मुलं
हे कधीच नाही. मला कधी ना कधी पण माझ्या म्हणजे शाळेत असताना सुद्धा मला डोक्यात हा विचार यायचा की तुम्ही हुशार मुलांना अ नंतर ब मध्ये का मागता, मग ती ती तिथेच राहणार आणि ती पुढे हुशारच होत जाणार.
नाही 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 नाही, मी तेच सांगते, मी सी वर्गात होते. ऐक तर नाही सांगतो.
मी तुझं नाही म्हणत आहे, एक पद्धत असते ती हुशार मुलं.
नाही, तिथं तिला का योग्य वाटेल ते ऐकून मला.
हा, ते सांग. तुझं योग्य नाही.
कायम तिथेच राहणार म्हणाला ना तो. नाही, सी वर्गात
बोल ना. हम्म.
ए मध्ये गेले. जितकी आम्हाला हे 99 मार्क्स मिळाले, ए मध्ये. सेवन्थला माझा क्लास टीचर, म्हणजे मॅथ्स टीचर होते ना, ते सातवीच्या
प्राजक्ताला
एकदा तो नववीला होतो ना मला
खूप
हम्म.
मला क्लास शिक्षक क्लास त्यांनी माझं सहावीचं मॅथ्समध्ये 3.5 चांगलं करून दिलं.
लिव्हिंगमध्ये काय झालं? हम्म.
मग नंतर ते त्यांच्याकडे क्लासला मी गेले नाही 7 वेळा आणि शाळेत ते पण चांगले शिकवत नाही. मी आठवीला परत आणि पण नववीला परत नववी दहावी.
नाही ग, पण कसं त्या बालवयात ती गोष्ट नाही ना.
अरे मजा वेगळा वाटला. हा.
की हे ए क्लासमधली मुलं ते होतो ना.
ते हो
नाही, पण तेच म्हणतोय.
मुळात आपण बघतो कसं आपल्या
टीचर काय काय छान काय
आपल्या चौकशीवर वर क्लासमध्ये आपण शिक्षण बघतो. आणि मार्क मिळाले तर ते चौकशी
हा, आठवी वर्गात, हा ड वर्गातला, हा अ वर्गातला.
मार्क नाही मिळाले आणि मला माझा गोल माहिती आहे. पहिलं
मार्क मिळतो.
ती आम्ही बघली.
ते एज्युकेशन सिस्टम
त्याच्यामुळे कॉन्फिडन्स त्याच्यामुळे आणि माझ्या
ते खरं होतं, त्याच्यामुळेच होतं की पहिल्यांदा असं असं वाटतं की आपण खाली आहोत.
पहिल्यांदा त्यांना पहिल्यांदा डाऊन
दहावी ड नावाचा टीचर काय काय क क काय ड ड पण काय नाही.
पण तो तो आहे का?
तसाच आहे तो.
ती असं ते कोणतरी बटबट
हो.
हम्म.
नाही, पण खरं सांगू,
ते सगळी अशी
अगं पण तसंच होतं आमच्याकडे पण तसंच.
त्याला तू ते लावलं ना लेबल.
नाही नाही, तसं नाही. आता आमच्या शाळेत, मंडळ शाळेत ना चांगली अशी मुलं पण होती आणि अशी चांगली करिअर आणि पूर्ण आणि शक्यतो सारखा अतिशय बुद्धीने हे स्मार्ट, किंवा त्यांचा बॅकग्राऊंड चांगला आहे, कमाल करताय
हा. हम्म. हम्म.
आणि आता तीच मुलं मागे पडतात ना ग, ज्यांना प्रायव्हेट टीचर्स चांगल्या किंवा शाळेमध्ये मार्क फार चांगले तेव्हा ती मुलं काही वेळेला मागे पडतात.
नाही नाही नाही, अगदी चुकीचं बोलतेस तू. तू एक शब्द मगाशी वापरला की माझे क्लास टीचर चांगले होते त्याच्यामुळे चांगले मार्क मिळाले. कधीही आता माझ्या मला पण या.
आता माझ्या घरामध्ये माझ्या बहिणीने पहिली ते दहावी कधीच पहिला नंबर सोडला नाही. आम्ही कुठे गेला पण रॉकेलच्या कंदिलावरती, रॉकेलच्या दिव्यावरती रात्र रात्र अभ्यास केला.
हॅलो, जेवला का?
तिला शिक्षक चांगला मिळाला, तिने देणार तो अभ्यास.
आमचा आधी चहा नाश्ता वगैरे झाला, कधीच पोहोचलो.
तो तो म्हणजे तो करतो, मी पण तिच्याबरोबर अभ्यास करायचो.
आता मगाशी त्यांच्या मुलीवर जात
नीट हवं. शेवटी तिने पण अभ्यास केला, मी पण केला, कधीच नाही सोडलं. म्हणजे अखंड गावदेवी विभागात ती पहिली आली दहावीला, माझी बहीण.
तुम्ही आता अर्धा एक तासात, एक तासात.
आणि आम्ही अक्षरशः दिव्यावर, आमच्याकडे लाईटच नव्हता, म्हणजे मी दहावी असेपर्यंत आणि ती नववी आठवी असेपर्यंत आमच्याकडे लाईटच नव्हता. मी रॉकेलच्या दिव्यावरच अभ्यास केला. पण माझी बहिणीने कधीच पहिला नंबर सोडला नाही. एकदा सहावीला तिचा दुसरा नंबर आला, 6 महिन्यामध्ये, 6 महिने तिला दुसरा नंबर आला. तेव्हा पण आई म्हणाली, का तुझा नंबर का खाली आला? काय नाही विचारलं. तिने पुन्हा अभ्यास केला, नाही माझा नंबर गेला नाही. दहावीपर्यंत, दहावीला बोर्डामध्ये बघा, तिला काहीतरी त्यावेळेला माहिती आहे की होतं, तिला 81 वगैरे पर्सेंट आहे आणि अखंड गावदेवी एरियामध्ये ती पहिली आली महिला. अभ्यास तसाच त्याच्यावर. आणि मी पण त्याच दिव्यावर केला अभ्यास, पण मीठ
तो दिवे लावला.
म्हणजे काय म्हणतात की
असले एक्सक्युजेस सांगतात ना ते मला आवडत नाही.
खरं, म्हणून मी हे दाखवलं उलट मी की काही फरक नाही पडत, मुलगा हुशार.
करत नाही. नाही, आपण बोलू
चला सुरू करू आपण, नंतर लंच ब्रेक होणार असेल त्याच्या आधी आपलं एक टप्पा तरी सेशन व्हायला पाहिजे.
चालू.
करायचं सुरू का आणखी यायचं? तर आपण एका अशा एका विधानावर येऊन अगदी ओघाने थांबलो होतो की आपल्याला एका अर्थाने जर बघितलं आपण, ज्या एका अँगलने आपण आज विचार करण्यासाठी जमलेलो आहोत, तर त्या अर्थाने ज्ञानेश्वर हे आपले आतले पटकथाकारच म्हणायला पाहिजे, कारण त्यांच्याकडे हा गीतेसारखा मोठा कंटेंट होता आणि तो त्यांना आपल्याला एका आपल्याला काय म्हणता येईल, आपल्याला होल्ड करेल आणि आपल्याला समजेल, तर त्याला त्यांनी वापरलेला शब्द आस्वाद्य असा आहे की त्यातला तो त्यांनी आपल्याला दिला.
तर हे जे आहे म्हणजे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात येण्याचं जे माध्यमांतर आहे, इथंच खरं म्हणजे आपल्या आजच्या चर्चेमधली जी बेसिक जी मुळं आहेत ती त्याच्यामध्ये माध्यमांतर जे ज्या प्रकारचं होतं, म्हणजे कुठला तरी आशय जो आहे तो एका वेगळ्या माध्यमात आहे आणि त्यातनं तो मला हवा त्या माध्यमात आणायचा आहे, हे जे माध्यमांतर आहे त्याच्याविषयी आपण आधी थोडंसं बेसिक बोलणार आहोत. आणि हे फार आपण कार्यशाळेसारखं किंवा लेक्चरसारखं जाणार नाही. आपण आपल्याला राजन खानच्या कथांपर्यंत यायच्या आधी एक बेसिक पार्श्वभूमीमधले काही मुद्दे आधी चर्चेले गेले तर त्याचा संदर्भ आपल्या पुढच्या चर्चेला येणार आहे, म्हणून आपण ते थोडंसं एक त्याचा ओव्हरव्ह्यू अशा पद्धतीने थोडंसं जाऊ. तर मुळात आपण हे माध्यमांतर म्हणजे म्हणण्यापेक्षा ज्याला आपण अडॅप्टेशन, इंग्रजीमध्ये फार सोपा शब्द तो आहे, की आपण इतर कुठल्या तरी उसणवारी इतर माध्यमातली करतो, ते का करतो, आपल्याला ते का करावीशी वाटते, त्याचं मुख्य कारण आपल्याला चित्रपटांसाठी कथा ही जी गोष्ट लागायची ती दरवेळेलाच काही कल्पनेतनं थेट येईल चित्रपटांसाठी असं खूप कमी वेळा व्हायला लागलं. याचं कारण की अगदी सुरुवातीच्या काळापासून आपण नीट विचार केला तर आपला आधीचे सोर्स काय होते, म्हणजे आपली पुराणं, इतिहास, आपली लोकसंस्कृती यातनं आलेल्या गोष्टी ज्या आहेत त्या सुरुवातीला सिनेमातनं आल्या, साहित्यातनं आल्या. साहित्यात आणि सिनेमात सुरुवातीला आशय हा आपला आपल्या याच्याकडनं आला. म्हणजे काय म्हणू आपण त्याला, ज्या कथा ज्या पूर्वी कीर्तनातनं आख्यानातनं जे विषय सांगितले जायचे ते पुढे साहित्यात आले, कवितेत आले, आणि मग देवादिकांचे जे कथा आहेत त्या सिनेमात यायला लागल्या, मग पुढे पौराणिक आल्या, मग पुढे ऐतिहासिक आल्या. हा बेसिक सोर्स आपला होता. पुढे कथा सामाजिक झाली, मग पुढे कौटुंबिक झाली आणि पुढे पुढे खूप नंतर ती वैयक्तिक पर्सनलाइज झाली. मग तो सिनेमा ज्याप्रमाणे कथेचा विकास झालेला आहे. म्हणजे आपण मराठी कथांमध्ये विशेषतः 1960 नंतर साहित्यामध्ये मराठी नवकथा आली. मराठी नवकथा आली म्हणजे काय झालं की कथेमध्ये घटना कमी झाल्या आणि मनोविश्लेषण जास्त झालं, पात्र कमी झाली आणि आपण पात्रांच्या अंतर्मनांबद्दल जास्त बोलायला लागलो. आधी आपण घटनांबद्दल जास्त ढोबळ बोलायचो, म्हणजे मग माणसांची कथा व्यक्तिकेंद्रित झाली. तर असा हा जो पट आहे की ती देवादिकांपासून, पुराणापासून, इतिहासापासून, लोकसंस्कृतीतलं काही काही घेऊन, नंतर मग ती समाजातलं काही बोलायला लागले, सामाजिक बोलायला लागले, मग कौटुंबिक झाले, मग शेवटी माणसांबद्दल, नातेसंबंधांबद्दल बोलायला लागले. हा जसा आपण मराठी साहित्यामध्ये प्रभाव बघतो, तर कथा आहे म्हटल्यानंतर अनुषंगाने चित्रपटाचा आशय देखील आपण नीट बघितला तर त्याप्रमाणेच तो होत गेलेला आपण बघू. म्हणजे प्रभाच्या काळाचे सिनेमे, नंतर व्ही. शांतारामांनी केलेले सिनेमे, नंतर मास्टर विनायकांनी केलेले सिनेमे, असा जो प्रवास आहे. नंतर मग तो जसं आपण सांगितलं की साधारण 1960-70 नंतर जे आलेले चित्रपट आहेत ते वेगळे होत गेले. आणि आज आपण म्हणजे आता एक लँडमार्क म्हणता येईल, म्हणजे एक वळण आहे तिथनं, म्हणून आपण म्हणतो की श्वास नंतरचा मराठी चित्रपट. त्याला खरं म्हणजे श्वास हा एकमेव कारण नाही आहे, त्याला अनुषंगिक अनेक गोष्टी घडल्या आणि मराठी सिनेमा बदलला आणि एका चांगल्या टप्प्यावर आपण पोहोचलेलं बघतोय. तर आपण याच पद्धतीने मला आशय शोधण्यासाठी हळूहळू मला माझी कल्पनाशक्ती कमी पडायला लागली. मला लोकांकडनं काहीतरी बॉरो करावं असं वाटलं, कारण माझ्या माध्यमाची भूक जास्त होती. मला व्यक्त व्हायचं होतं, पण व्यक्त होण्यासाठी त्याला जे काहीतरी प्रतिमे द्यायची आहे, त्याला एक कथारूप द्यायचं आहे, ते माझ्याकडे नव्हतं. मग ते मला त्याची सावली कशी तरी दिसायला लागली, म्हणून ते घ्यायला लागले. आता दोन प्रकाराने अदरवाईज कथा येतात आपल्याकडे, की कोणाला तरी कथा सुचते.